तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही कांदा भरतायत मार्केटला नेण्यासाठी. जरा पैशाची तारंबळ आली म्हणून. मग sonali, हे पाहू शकतात कांदे पण खूप खराब कांदे झालेले आहेत. आमच्या आता बारा गोण्या भरून झालेल्या आहेत. तर फायनली कांदे भरून झालेले आहेत. पंधरा गोण्या, पंचवीस गोण्या भरलेल्या आहेत. हा.
पंधरा आहे.
किती किती तू पण कम.
पंधरा भरल्यात का?
अरे पंचवीस म्हणलं नाही, मी पंधरा म्हणलं तर पण.
तिला पाणी सांडीशील त्या पोराच्या नादात.
तर सगळ्यात जास्त बाई दमलेली आहे, एके जागी बसून
बाई दमले, आल्यापासून बसलेली, पाच वाजायला उठले.
सारखी बसलेली आहे. आणि sonali पण खूपच दमलेली आहे. मी थोडा दमलेलो आहे कारण की मी थोड्या वेळच होतो, बाकी वेळ मी ट्रॅक्टरवरती गेलतो.
आम्ही नेली बरं का भाऊ त्या दिवशी दहा गोण्या पाठवल्या अठराशे.
तर आता sonali म्हणते मला जाऊन गरम गरम वडापाव आणा, गावात जा आणि गरम गरम वडापाव आणा.
आणि आता लोक लागला मग आता भरल्यात आम्ही.
भाऊ वडापाव.
ठीक आहे, ठीक आहे.
पहिलाच हे दहा गोण्या नेल.
बघा आता भाऊ चाललेले आहेत वडापाव आणायला आणि खाऊ पण आणलेला आहे बाजारातून आज, त्याची भेळ करू ना.
वडापाव आणला का मग भेळ कर.
बरं बरं चालतंय. तर आता भाऊ तोपर्यंत गिन्नी गवत आणणार आहेत
पाण्याची बाजूला ती बर का.
आणि आम्ही तोपर्यंत गुराला पाणी पाजून खायला टाकणार. तोपर्यंत भाऊ जाऊन आणणार वडापाव. रुद्र चल चल चला. गिन्नी गवत तर आणलेलं आहे, आता त्याची कटाई करायची. आपल्याकडे काय कुठे मशीन वगैरे नाही आहे, त्यामुळं हातानेच खटखट खटखट खट तोडून ओके करायचा चारा. तर गिन्नी गवताची आता मी कुट्टी केलेली आहे. तर भाऊ आलेले आहेत, भाऊ वडापाव घेऊन आलेले आहेत. रुद्र काय आणलंय रे भाऊने? काय आणलंय रे? <laughs> अगे रस्त्यालाच बघत होते तिकडे. अरे इकडे ते होती काय ते? आ काय आणलं रे? वडापाव आहे काय? हा पाव आहे.
तर मस्तपैकी भाऊनी भजी आणलेले आहेत आणि बाजारून मी खाऊ आणलेलं आहे. तर sonali मस्तपैकी टमाटर कांदा चिरून भेळ कर राहिलेली आहे. आणि रुद्र पा काय खेळतोय.
सोबत एक मस्त झाडाला पपई पण पिकली,
आणि एक पपई पण पिकली होती मस्तपैकी, ती पण पपई कापली आणि खाल्लेली आहे, कारण की भूकच लागली होती सकाळ धरून कांदे भरीत होते, त्यामुळं त्यांना दुपारचं जेवण नव्हतं.
ती काप चिरून खाऊन घेतली.
आता सायंकाळचे जवळपास साडेपाच पावणे सहा वाजलेले आहेत आणि साडेपाच पावणे सहाला आम्ही हे नाश्ता करत आहोत. तुम्ही पण या आता भजी खायला, मस्तपैकी मिरच्या वगैरे. तर भेळ तयार झालेली आहे. लहानपणी असे वाटे करायचे बाजारून आले का याच्यात याच्यामध्ये बरं का, एक जणाचा, दोन जणाचे, तीन जणाचे, चार जणाचे असे वाटे करायचे.
लहानपणीचं नका सांगू, दोघांचं लहानपणीचं वेगवेगळं होतं.
हा का? चल ना रुद्र.
हा, तुम्हाला घेतले ती काढली द्या मला.
अख्खी भेळ संपली, भजे संपले ना. आता मस्तपैकी sonaliने चहा केलेला आहे.
आता चहा
आता जागेवर हाय त्या स्थितीला बसून चहा प्यायचा आहे. सायंकाळचे सात वाजलेले आहेत आता.
मग जाऊ दे.
आता कसलंच जेवायचं नाही रात्रीचं, आता मस्तपैकी आराम करायचा आहे, झोपून घ्यायचं आहे. बाहेर डायरेक्ट दुपारची सकाळची शिळी भाकर चटणी संग खाल्लेली आहे.
बघू ते ग्लास, चल चहा प्यायला.
आणि म्हणजे स संध्याकाळी स्वयंपाक करायचं तर टेन्शनच नाही, कारण की आता पावणे सात वाजून गेलेले आहेत. त्यामुळे आता याच्यावरतीच भागून घ्यायचं आणि मस्तपैकी आता झोपून घ्यायचं आहे. तर मस्तपैकी भेळ खाल्लेली, चहा पिलेलो आहे आणि सायंकाळचे सात वाजले तरी अंधार पडलेला नाही. मला वाटतंय सूर्य काय दमलाय का काय
विसरलाय वाटतंय, त्याच्या लक्षातच नसून राहिलं की आज म्हणजे आपण खाली जायचंय, मग अंधार पडणार आहे.
खाली मावळायचा का?
विसरलं वाटतं.
हा का?
लई कंटाळा आलाय,
हा ना.
निवांत जाऊन झोपले असते,
पण अजून काय अंधारच पडला नाही सात वाजले तरी.
अंधारच नाही पडला.
पाहू शकताय
स्थापना
भरले निबार पोर आहे.
रुद्र लागला खेळायला. म्हातारा म्हातारा म्हातारी बसलेत निवांत. आहे का कसे बाजा बसले,
आम्हाला काय काम आहे? काहीच काम नाही.
काहीच काम नाही. सगळं तर काम केलंय तुम्ही, काही कसं काम नाही. पण आपलं काम राहिलं sonali.
काय?
मी मोठा गिनी गवत आणला, पण छोटा गिनी गवत आणावं लागणार आहे शेळीला आपल्याला. मीच आणू का? तर ठीक आहे, मी आणतो गिन्नी गवत आणि टाकतो शेळीला. काय येते का सोबत? सोबत येते का? आव काय बाबू, बाय. तुम्हाला पण बाय.